बे नमस्कार बे पोट्यो, खतरनाक व्हिडिओ घेऊन आलो. भ्रष्टाचार भ्रष्टाचार भ्रष्टाचार. हा ठीक आहे, इथं बीजेपीचे भ्रष्टाचार खतम नाही होऊन राहिले. पहिले भ्रष्टाचार निघे तर मंत्री राजीनामा दे, पण हे चोट्टे आता राजीनामा तर काहीच नाही, उलट ठीक आहे पत्रकार परिषद घेऊन सांगते का आम्ही असं काही केलंच नाही. ठीक आहे, हे असं झालं आहे का ठीक आहे, हागणाऱ्यापेक्षा पाहणाऱ्याला लाज येऊन राहिली आता, आणि ज्यानं निवडून दिलं त्याला लाजीरवाणी कंडिशन वाटून राहिली. ज्या बीजेपीले मेघा इंजिनिअरिंग ठीक आहे इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड हे कंपनीवर विशेष मेहर नजर आहे. आताच एक जो प्रोजेक्ट होता ठीक आहे मुंबईतला भुयारी मार्ग आणि रस्त्याचा प्रोजेक्ट, याच्यात तीन हजार करोड रुपये जास्त न म्हणजे एल अँड टी नावाच्या कंपनीनं ठीक आहे कमी रुपयाचं टेंडर टाकलं आणि टेंडर हे जे जो कमी रुपयाचं टाकन त्याला भेटते. तीन हजार करोड रुपये जास्त किमतीनं याले यानं टाकलं तर तिले डावलून ठीक आहे या कंपनीले दिलं, म्हणून ते सुप्रीम कोर्टात गेली तर सुप्रीम कोर्टानं ठोपकाडात हाणली महाराष्ट्र सरकारच्या. बरं आता असा फायदा मग ते टेंडर बंद केलं. आता दुसरा भ्रष्टाचार आणला महाराष्ट्राचे ठीक आहे महसूल मंत्री कोण तर चंद्रशेखर बावनकुळे, यायचा भ्रष्टाचार पहा. हाय का कोणी मायका लाल यायच्या विरोधात बोलणारा? आता यायचा भ्रष्टाचार पहा, मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, ह्या मुंबईच्या ठीक आहे ए ह्या मुंबईचा पूल आहे, ह्या मुंबईचा पूल पहा, ह्या पूल ठीक आहे ए ह्या पूल आणि भुयारी मार्गाचा ठीक आहे काम होतं, ते काम ठीक आहे चौदा हजार करोड रुपयाचं अकरा हजार करोड रुपयाच्या निविदा टाकल्या होत्या एल अँड टीनं, त्याले नाही दिलं, पण कोणाला दिलं तर हे दिलं मेघा इंजिनिअरिंगले. आता हे मागच याचा व्हिडिओ घेतला, आता तुम्हाला त्याच्या समोरचा भ्रष्टाचार पहा. ठीक आहे, आता विधानसभेमध्ये ठीक आहे विधानसभेमध्ये बीजेपीच्याच आमदारानं बबनराव लोणीकरनं प्रश्न विचारला. ठीक आहे, आणि प्रश्न काय विचारला तर प्रश्न विचारला का साहेब ठीक आहे हे जे मेघा इंजिनिअरिंग इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड नावाची कंपनी आहे हिच्यावर इले शेगाव पंढरपूर हा महामार्ग पालखी महामार्ग बांधण्याचं काम दिलं होतं. या चोट्या कंपनीनं का केलं, हिनं ठीक आहे गव्हर्नमेंटची परवानगी न घेता पहाडच्या पहाड खोदले इल्लीगल आणि गोण खनिज उचलून रोडवर टाकलं. असं टाकता येत नाही, हा शासनाचा महसूल बुडवण्याचा प्रकार आहे. आपल्या घरून विहिरीचा मुरम विहिरीचा मुरम गावात नाही नेऊ देत, तलाठी गाडी अडवण, तहसीलदार गाडी अडवण, आणि हे चोट्टे भमाड बड्डच्या बड्ड खोदून नेते. ठीक आहे, आता मले का म्हणायचं आहे, ह्या रस्ता खोदला, खोदल्यावर जालन्याच्या एस डी ओनं आणि तहसीलदारानं छप्पन करोड रुपयाचा फाईन मारला. किती करोड? छप्पन करोड रुपयाचा, छप्पन कोटी रुपयाचा फाईन मारला. कोणावर? तर मेघा इंजिनिअरिंग ठीक आहे, इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड नावाच्या कंपनीवर, हे जे भिकारचोट कंपनी आहे, हिनं हजार करोड रुपये पार्टी फंड हा बी जे पीला दिला आहे. आणि मला तर वाटते आता तो फंड कुठून काढून द्यायचा, तर ते जे तीन हजार करोड रुपयाचा गल्ला खाल्ला होता तो सुप्रीम कोर्टानं एक्का कणपटी धारून पॅन्टात झाली त्याच्या. आता इथं जो चंद्रशेखर बावनकुळे साहेबानं का केलं, तर आता ह्या पट्ट्या, ठीक आहे, तहसीलदार एस डी ओनं हाणलेल्या, ठीक आहे, जो काही, ठीक आहे, जो काही याच्यावर, ठीक आहे, छप्पन हजार, ठीक आहे, सॉरी, छप्पन कोटी रुपये याच्यावर फाईन हाणला होता, याच्या विरोधात विभागीय आयुक्त औरंगाबाद कार्यालयात गेला. औरंगाबाद कार्यालयाच्या विभागीय आयुक्तानं सुद्धा तो फंड कमी, तो जो त्याच्यावर, ठीक आहे, हे आणला होता, ठीक आहे, फ म्हणजे फंड आणला होता का तुम्ही एवढे पैसे भरा, तुम्ही गौण खनिजाचं मुळे उत्खनन करून, ठीक आहे, चुकीचं बेकायदा उत्खनन करून सरकारचं नुकसान केलं आहे, त्याच्या विरोधात, त्या अपीलच्या विरोधात ह्या बापूसाहेब महसूल मंत्र्याकडे गेला आणि महसूल मंत्र्यानं डायरेक्ट, ठीक आहे, नव्याण्णव टक्के सूट दिली. अबे इथं चोट्यो शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला पैसे नाही म्हणते, हा देवाभाऊ तिजोरीचा ढणटण गोपाल आहे म्हणते, हा पोट्टे लंगलंग आंदोलन करून राहिले, तिकडं शिक्षकाले वीस टक्के अनुदान द्यायला पैसे नाही, इकडं आदिवासी आश्रमशाळेचे पोट्टे तिकडं मरमर मरून राहिले, हा नाशिकमध्ये आंदोलन करून. आणि ह्या पोट्ट्यानं डायरेक्ट शासनाचं, ठीक आहे, पंचावन्न करोड साठ, ठीक आहे, ऐंशी लाख रुपयाच्या घरात नुकसान केलं. फक्त एक टक्का ए शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला पैसे नाही आणि महाराष्ट्र शासनाचा एवढा मोठा निधी बुडवला, तर चंद्रशेखर बावनकुळे तुम्ही तुमच्या खिशातून द्यान का? माया ह्या प्रश्न आहे. इथं शासनाले म्हणते खर्च करायला पैसे नाही आणि हे असे उपाधी धंदे, ठीक आहे, बीजेपीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे महाराष्ट्राचे महसूल मंत्री करत आहे. हाय का तुमच्यापाशी याचं उत्तर? महसूल मंत्र्यांना द्याव या प्रकरणात राजीनामा. याच्यातले किती पैसे महसूल मंत्र्यानं खाल्ले आहे का? याच्यातला गल्लुऱ्याच तुम्ही टेन्शन घेऊ नका, माया घरी तीन करोड पाठवून द्याचा, ठीक आहे, तीन करोड पाठवून आपण सेटलमेंट करून टाकू, ठीक आहे, डायरेक्ट साडेतीन करोडमध्ये, ठीक आहे, फिट प्रोग्राम. असं काही केलं का तुम्ही? तुम्हीच पैसे खाल्ले आहे मग याच्यातले दोन चार करोड आणि तुम्ही त्याले पैसे माफ केले आहे, ह्या माया आरोप आहे. नसन आरोप तर तुम्ही पैसे त्याच्यावर फाईन आणला होता, तो फाईन वसूल काऊन नाही केला? तुमच्या बापाची कंपनी होय का? ठेका घेतलाय का तुम्ही त्या कंपनीचा? ठीक आहे का? त्या कंपनीले तुम्ही, ठीक आहे, मग एखाद्या, ठीक आहे, एखाद्यानं जर असं बरड खोदलं आणि त्याच्यावर फाईन आणला, तुम्ही त्याचा फाईन देता का कमी करून? हा बहिणा लोकांच्या तर गाड्या लावता तुम्ही तहसील ऑफिसले, हा आणि त्याच्याकडून अडीच अडीच लाख रुपये वसूल करता. एखाद्यानं, ठीक आहे, एखाद्या गोरगरिबानं रेती नेली चोरून, ठीक आहे, नदीची, तर त्याची, ठीक आहे, त्याचा ट्रॅक्टर जमा करता. हा आणि ह्या कंपन्या का तुमच्या, ठीक आहे, जवायाच्या होय का? हा का ठेका घेतलाय?
मले उत्तर पाहिजे. आणि ह्याचा भ्रष्टाचाराचा, ठीक आहे, विरोधी पक्षानं प्रखर तीव्र विरोध करायला पाहिजे आणि याचा राजीनामा मागायला पाहिजे, नाही तर यानं पैसे खाल्ले चंद्रशेखर बावनकुळेनं, ह्या माझा आरोप आहे. ठीक आहे, ह्या आरोप ठीक आहे तथ्य आहे, कारण तुम्ही छप्पन कोटी रुपयाचा लावलेला त्याच्यावर जो काही नुकसान भरपाई आहे महाराष्ट्र शासनाची झालेली ती वसूल करा. तुम्ही सतरा लाख रुपयात फक्त म्हणजे छप्पन करोडची नुकसान भरपाई सतरा लाख रुपये कसे घेताय? मग यायनंच गल्लुऱ्या खाल्ला आणि यायनं पैसे आपल्या घरी बोलावले असन मेघा इंजिनिअरिंग कंपनीकडून, नाही तर मग पार्टी फंड घेतला असन अजून. ठीक आहे, अशा पद्धतीचे धंदे बिनधास्त चालू आहे. ठीक आहे, उघडपणे, पण एकही बोंबलून राहिलं नाही. म्हणून माझी विनंती आहे भाऊ का थोडेसे जागे राहा आणि अंधभक्ती कमी करा. ठीक आहे, धर्माचा पगडा थोडासा काढून ठेवा आणि हे जे लबाड पैसे खाऊन राहिले यायले प्रश्न विचारा. ठीक आहे, जसा मी विचारतो, ठीक आहे, म्या कोणाच्या बापाचे दहा पाच खाल्ले नाही म्हणून बेधडकपणे विचारतो, म्हणून माय हे लोक गुरगुर राग करते, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. ठीक आहे, असेच व्हिडिओ पुन्हा घेऊन येत राहीन. पण बेरोजगार पोट्टे हे रोजगार नाही भेटून राहिले, शेतकऱ्याला कर्जमाफी नाही होऊन राहिली. ठीक आहे, कितीतरी करोड रुपये शेतकऱ्याचे, ठीक आहे, पीक विम्याचे खाल्ले, पण मात्र पीक विमा शेतकऱ्याचा शेतकऱ्याला भेटून नाही राहिला, पण मोठ्या मोठ्या कंपन्याचा फायदा होऊन राहिला. म्हणून पैसेवाले लोक पैसेवाले होत आहे आणि गरीब लोक गरीब होत आहे. तुमचा टॅक्सचा एक रुपया माफ नाही करत मोदी. ठीक आहे, समजलं ना? हे असेच लबाडणं चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.